ज्यावेळेला आपण नवीन घर घेतो किंवा एखादी वास्तू आपल्याला हवी असते त्यावेळेला आपण वास्तुशास्त्राला फार जास्त महत्त्व देतो आणि याचं एक वेगळंच महत्त्व आहे. तर अ, सोनाली मॅडम आपल्याला वास्तुशास्त्राचं एकंदरीतच सगळं महत्त्व काय तर त्या सांगणार आहेत. तर अ, नमस्कार सोनाली मॅम, सगळ्यात आधी मला तुमचा परिचय द्या.
मी डॉक्टर सोनाली चव्हाण. मी वास्तू आणि ज्योतिष या विषयामध्ये पी एच डी केलेली आहे. सिव्हिल इंजिनियर असल्यामुळे मला त्या गोष्टीची गरज वाटली. देश विदेशात गेल्यानंतर आपल्या भारतीय वास्तुशास्त्राचा लोकांनी अनेक प्रकारे चांगला उपयोग करून घेतलेला आहे. त्यानंतर मी इन्स्पायर झाले आणि या फील्डमध्ये आले. माझी स्वतःची एक संस्थासुद्धा आहे आणि मी गेले वीस वर्षापेक्षा जास्त हे काम करते. वास्तूमधले अनेक प्रकार, जिओपॅथिक स्ट्रेस वगैरे ह्याच्यातनं पण पी एच डी केलेली आहे आणि सायंटिफिकली आम्ही वास्तूचा उपयोग करतो. त्यासाठी अनेक इन्स्ट्रुमेंट्ससुद्धा उपलब्ध आहेत की पूर्वी जसं सांगितलं जायचं फक्त होका यंत्रावरती, तर आजकाल अनेक सायंटिफिक इन्स्ट्रुमेंट अवेलेबल आहेत ज्याच्याने तुम्ही वास्तूमधल्या एनर्जीजचा उपयोग करू शकता चांगल्या. तर ह्याला काही लोक फीज घेऊन घेतलेलं धोतांड वगैरे म्हणतात, अशा अजिबात गोष्टी नाही आहेत. ह्या लगेचच आपल्याला प्रूव्ह पण करता येतील.
अ, बरं मला सांगा, वास्तुशास्त्राचा आपल्या जीवनावरती एकंदरीतच काय परिणाम होऊ शकतो?
वास्तुशास्त्राचा तुमच्या जीवनावरती परिणाम होऊ शकतो, कारण की तुम्ही जेव्हा एखादं घर तपासता, फॉर एक्झाम्पल ते एखाद्या वास्तुशास्त्रज्ञाने सुद्धा कन्सल्ट केलेलं आहे. जनरल यूट्यूबला सुद्धा आपण बघतो, सगळ्यांनाच माहिती आहे दक्षिण जड करायचे, आग्नेयला किचन असावं, सगळ्या गोष्टी. पण वास्तू हे एक कस्टमाइज शास्त्र आहे, ते तुमच्या पद्धतीने कस्टमाइज करता येतं. फॉर एक्झाम्पल एखाद्याची वृषभ रास आहे तर त्याला दक्षिणेकडचा दरवाजा लाभतो, मग असं लिहिलं गेलेलं आहे. एखादी तिजोरीसुद्धा तुम्ही जेव्हा ठेवता तेव्हा तिजोरी ठेवण्यामागचा पर्पज काय आहे तुमचा? एखाद्या बिझनेसला जेव्हा तुम्ही एखादी तिजोरी ठेवता त्यावेळेस त्याचं किती कॅपिटल त्याला रोटेट करायचं आहे, त्याला सेव्हिंग्स किती करायचे आहेत, रोज त्याचं किती मनी ट्रान्झॅक्शन आहे, यानुसार तिजोऱ्यांचे पण बारा झोन आहेत, त्याच्यामध्ये ते ठेवायला हवं. बाकीचं तर सगळं यूट्यूब फॅक्टरीला अवेलेबलच आहे की तिजोरी नैऋत्येच्या कोपऱ्यात ठेवा वगैरे, असं नाही आहे. फायनान्शियल झोन आपल्या ज्या पंचेचाळीस देवतांच्या एक्क्याऐंशी पदमंडळ जे केलेले आहे त्याच्यावरती अकॉर्डिंग टू the profession तुमची तिजोरी कुठे असावी आणि तुम्हाला काय त्याचा पर्पज आहे ह्या दृष्टीनं तुम्ही उपयोग करू शकता. सो मला असं वाटतं की कस्टमाइज केलं तर अर्थातच त्या व्यक्तीच्या जीवनावरती त्याचा परिणाम होणार आहे. उदाहरणार्थ एखाद्याला अपॉर्च्युनिटीजच येत नाहीये बिझनेसमधून आणि तो फक्त म्हणतो की अरे पैसाच नाहीये, पैसाच नाहीये, तर त्याचे नॉर्थच्या डायरेक्शनमध्ये किंवा वेस्टच्या डायरेक्शनमध्ये त्याचा पैसा किंवा त्याचे इम्पॉर्टंट डॉक्युमेंट्स तुम्ही शिफ्ट केले तर इमिजिएटली तो फ्लो त्याला चालू होईल ना. मग आपण ह्याचा उपयोग मानवी जीवनावर होणारच आहे, असा कसा नाही होणार.
बरं मला सांगा की घरात जर आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी, सकारात्मक ऊर्जा टिकून ठेवायची असेल तर त्यासाठी काय उपाय आहेत?
सर, सर्वात पहिलं तुम्ही अनेक देश विदेशातल्या सक्सेसफुल लोकांना एका गोष्टीवरती बोलताना ऐकलं असेल, that is intent, ज्याला आपल्या धर्मामध्ये, आपल्या शास्त्रामध्ये नीतिमत्ता म्हटलेलं आहे. घरातली सकारात्मकता, तुमच्या बॉडीमधली सकारात्मकता, तुमच्या बिझनेसमधली, सगळीकडे ही सकारात्मकता ही तुमच्या नियतीवर टिकते. नियत ज्याला म्हणतात. तुम्ही वाटून खाता की ओरबाडून खाता ह्याच्यावरती सुद्धा तुमच्या घरातल्या सकारात्मकता टिकून राहणार आहेत. पण एखाद्या साध्या पद्धतीने जर सकारात्मकता टिकून ठेवायची असेल घरामध्ये, तर जनरली जे काही मंत्र सांगितलेले आहेत. पण मग तुम्ही परत म्हणाल की वास्तुशास्त्र फक्त हिंदू धर्मासाठी आहे का, तर तसं नाही आहे. आज मी तुम्हाला एक सिम्पल रेमेडी सांगते, जी कोणीही करा आणि तुम्ही कुठलाही जिओमीटर लावून बघा, तुमच्या घरामध्ये एनर्जी जी असेल ती वाढलेलीच असेल. साधा आहे की तुम्ही दक्षिणेला पिवळ्या कवड्या ठेवा पाच, पश्चिमेला एखादी क्रिस्टलचा मासा ठेवा, त्यानंतर उत्तरेला कुबेराची मूर्ती किंवा चावी ठेवा आणि पूर्व दिशेला तुम्ही एखाद्या चांदीचा मासा ठेवा किंवा त्याच्याबरोबर एखादं तुमचं जे कोणी गुरु असतील, देव असतील, ज्या धर्मा जाती धर्माचे तुम्ही असतील त्यांचा फोटो किंवा त्यांचं नामस्मरण जरी तुम्ही केलं तरी घराच्या वाईब्स पॉझिटिव्ह व्हायला लागतात आणि त्याचा तुमच्या फेसवरून, तुमच्या बॉडी लँग्वेजवरून, तुमच्या डोळ्याच्या खाली ज्या कडा असतात त्या जर आधी ड्राय झालेल्या असतील आणि त्याच्यानंतर त्या कडांमध्ये पाणी दिसायला लागतं, that means your body start healing. जसं की चंद्रामुळे समुद्राला भरती ओहोटी येऊ शकते, तसं बॉडीमध्ये पण पाणी असतं सेवन्टी फाय पर्सेंट आणि हॉर्मोन्स असतात. हॉर्मोन्स आपले इमोशनला एक्झॅगरेट करतात किंवा शांत ठेवतात. सो एनर्जी वाढली आहे की नाही हे असंच तुम्हाला तपासता येईल किंवा एखाद्याच्या मूडवरूनच तपासता येईल.
म्हणजे बॉडीवरतूनही तुम्ही ते कॅल्क्युलेट करू शकता.
बाकी दुसरं करू शकतो. आजारांवरनं वास्तूमध्ये अनेक दिशांमध्ये प्रॉब्लेम असेल तर कोणता आजार असतो हेही अगदी स्पेसिफिक सांगितलेलं आहे. हे एका बाईटमध्ये कव्हर करणं मुश्किल आहे, पण हेही आहे, हे दिलेलं आहे. It's a scientific thing.
बरं, मला सांगा, आपल्या घरामध्ये शिल्प असतात, मूर्त्या असतात किंवा वेगवेगळ्या फ्रेम्स आपण लावतो, त्यांचा काय अर्थ होतो?
हे बघा, सर्वात पहिले जेव्हा एखादी मूर्ती किंवा शिल्प ज्याच्याकडे तुम्ही बघता, जसं मी तुमच्याकडे पाहिलंय, तुम्ही माझ्याकडे पाठ पाहिलंय, पाहिल्यानंतर एक फर्स्ट इम्प्रेशन होतं आणि त्याच्यानंतर आपण त्या पद्धतीने आपली विचार क्षमता व्हायला लागते. जर ती शिल्प चांगली असतील, चांगल्या पद्धतीने तुम्हाला मोटिवेट करत असतील, त्यांना बघून पॉझिटिव्ह वाटत असेल तर ऑफकोर्स ती सगळी ठेवली पाहिजेत. पण काही शस्त्र घेतलेली आहेत, युद्धाची चित्र आहेत, ज्यांना आपण थोड्याशा निगेटिव्ह वाईब्स असं म्हणतो, ती क्रिएट करणारी गोष्ट आहे. समजा एखादा माणूस पोलीस ऑफिसर आहे आणि त्याच्या घरामध्ये एखाद्या वादकाचं चित्र आहे, तर ऑफकोर्स त्याला ऑर्डर घ्याव्या लागतील, फक्त ऑर्डर घ्याव्या लागतील आणि तो डिप्रेशनमध्ये जाऊ शकतो. त्यामुळे त्याला मोटिवेट करणारं तसं पाहिजे. त्याची पर्सनॅलिटी काय आहे, त्याचं प्रोफेशन काय आहे, त्याच्या मागची गरज काय आहे, त्या पद्धतीने ती शिल्प असली पाहिजे आणि त्याचा उपयोग करता येईल. एखाद्या अपंग माणसाचं भले तो फारच चांगला आहे आणि तुम्ही त्याचं चित्र लावलेलं आहे, पण तो तुम्हाला नाही, कारण की तो कोडिपेंडंट आहे, दिव्यांग आहे पण तो कोडिपेंडंट आहे ना, मग तुमचे विचार पण कोडिपेंडंट होऊ शकतात. ही उदाहरणं झाली असं.
घराला रंगाला खूप महत्त्व असतं. रंग देताना आपण चार वेळा विचार करतो आणि शेवटी एक काहीतरी कलर सायकोलॉजी पाहून विचार देतो. वास्तुशास्त्रानुसार कुठला कलर योग्य ठरतो?
सी, मी जसं म्हटलं की वास्तू हे कस्टमाइज शास्त्र आहे, त्याच्यामध्ये काही कॉमन कलर्स सांगितलेले आहेत. पण मी जसं सांगितलं की तुमच्या राशी, तुमच्या बर्थ डेट्स, त्यानंतर तुम्हाला काय हवंय त्याच्यानुसार सुद्धा कलर्स किंवा वॉलपेपर हे कस्टमाइज करता येतात. पण कॉमनली जर तुम्ही विचार केला तर दक्षिणेला पिवळा, पश्चिमेला पांढरा, पूर्वेला हिरवा, उत्तरेला निळा असे रंग आणि त्याच्या अगदी लाईट कलरच्या संगती सांगितलेल्या आहेत. म्हणजे light and fresh, which will keep you always fresh and energetic असे शेड्स तिथे सांगितलेले आहेत. अदरवाईज लक्ष्मीकारक म्हणून पिवळा आणि हिरवा रंगाचा वापर करायला सांगितलेला आहे. पांढरा सर्वतोपरी, सगळ्या चक्रांचे रंग पांढऱ्यामध्ये असल्यामुळे पांढराही तुम्ही यूज करू शकता. White, off white and pastel shades.
एक शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न विचारतो की घरात नकारात्मक ऊर्जा असते असं म्हणतात, तर ती कशी ओळखता येईल आपल्याला?
घरात नकारात्मक ऊर्जा ओळखण्याचे काही विशिष्ट संकेत आहेत जे तुम्हाला तुमची बॉडी देत असते. त्यानंतर तुम्ही अनेक गोष्टी पाहत असता, त्याच्यावरून पण ऑब्झर्व करता येते. उदाहरणार्थ एखाद्या घरामध्ये सतत येणारं आजारपण, म्हणजे तिथे पत्रिका कन्सल्ट करून पण काही उपयोग होत नसतो. अचानक येणारे फायनान्शियल लॉसेस, घरामध्ये गेल्यानंतर तुम्हाला एक दिवस एनर्जेटिक वाटणं, एक दिवस डल वाटणं, हे सुद्धा एक निगेटिव्ह एनर्जी डम्पिंगचं प्रमाण आहे. त्यानंतर घरात होणारी सतत चिडचिड, यश न येणं, हे सुद्धा एक निगेटिव्ह एनर्जीचं कारण असू शकतं किंवा त्या घरामध्ये जिओपॅथिक स्ट्रेस हा डिटेक्ट झालेला असू शकतो.
अ, धन्यवाद मॅडम, तुम्ही जी आम्हाला महत्त्वाची माहिती दिलीत. वास्तुशास्त्रासंबंधीची ही सगळी माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला नक्की सांगा आणि अशीच माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर आमच्या लगावबत्ती या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.